रामकृष्ण मैत्रिणींनो, मी Sangita Kale बघा. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे हो का दीड वाटी मी तांदूळ घेतलेलं आहे. दीड वाटी तांदूळ आपण याचा मस्तपैकी आज मशरूम भात बनवूया. मशरूम भात बनवूया. आपल्याला हे तांदूळ आता धुवून घ्यायचे आणि त्याला लागणारं साहित्य बी हो का मी पूर्वतयारी केलेली आहे. कोथिंबीर, कांदा, तेजपत्ता घेतलाय, कढीपत्ता घेतलाय, परत खडे मसाल्यातले एक फूल आणि ही दालचिनी घेतलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आणि एक मोठा टोमॅटो घेतलाय चिरून आणि इथं एक बटाटा घेतलाय चिरून. हे बघा टोमॅटो बी घेतलेत, ग्रीन नाही सॉरी हा ग्रीन पीस घेतलेला आहे मी. एक गाजर चिरून घेतलंय पूर्ण एक. आणि हे बघा हे आपलं मशरूम, हे बी मी स्वच्छ अगदी धुवून चिरून घेतलं. याचा भात एवढा सुंदर लागतो ना मैत्रिणींनो, खूप चविष्ट, त्याची चवच खूप वेगळी असते. आणि हे बघा ह्याच्यात आलं, लसूण आणि थोडंसं खोबरं आणि जिरी हे मी पूर्ण असं वाटून घेतलेलं आहे. म्हणजे मी तुम्हाला जेवढी तयारी केली ना तेवढी दाखवते, कशी केली ते बी आता सांगितलेलं आहे. आता आप आणि पाणी बी मी गरम करून घेतलेलं आहे. चला आता आपलं कुकर तापलं आहे का, आपण गॅसवर कुकर मांडला आहे, बघूया. कुकर तापलेला आहे. आता आपण आहे ना त्याच्यात तेजपत्ता टाकूया, कढीपत्ता टाकूया आणि ही फुलन दालचिनी टाकूया. आणि आपण आता त्याच्यात अर्धा चमचा जिरी मोहरी टाकून देऊया. आणि हा भात आहे ना आपण म्हणजे असं कधीतरीच करतो, कधीतरीच, आणि खूप छान लागतो बघा खायला, खूप आवडीने खातात. आता कांदा टाकून देते मी, कांदा आपण परतून घेऊया. आणि आपण त्याच्यात अजूनही साहित्य टाकलं तरी नको नाही आहे, पण माझ्याकडे एवढं होतं म्हणून मी टाकलेलं आहे. तुम्ही जेवढं टाकसाल तेवढा तो भात अगदी सुंदर होईल बघा.
खूप मस्त होतो. त्याच्यात आपण ह्या हिरव्या मिरच्या कट केलेल्या टाकून देऊया. आणि त्याच्याबरोबर आहे ना मी टोमॅटो बी टाकते. मग कसं आहे, टोमॅटो छान असा शिजन आणि त्याचा आर त्याच्यात उतरन. आणि तुम्ही हा भात आहे ना एकदा करून बघा आणि मग त्याची चव घ्या की कसा लागतो कसा नाही. खूप छान होतो. आता हे मी पूर्ण परतून घेते. हे बघा आता आपला कांदा टोमॅटो असं पूर्ण एकदम सॉफ्ट झालेलं आहे आणि कांद्याला बी थोडासा ब्राऊन कलर. आता मी आलं लसणाची पेस्ट आणि खोबरं जिरी वाटलेलं आहे ना हे याच्यात पूर्ण टाकून देते. असं वाटून घातलं ना म्हणजे त्याचा सुगंध खूप छान लागतो. आणि मैत्रिणींनो, मी तुम्हाला याच्या आधी बी पहिली भात दाखवला होता बघा. खूप हे बघा, हे बी मस्तपैकी आपलं परतलेलं आहे. आता मी त्याच्यात गाजराचे तुकडे जे पाण्यात भिजत घातले होते ना ते टाकून देते. आणि गाजराने बी कसं खूप म्हणजे त्याची चवच खूप वेगळी लागते त्या गाजर वगैरे टाकल्यावर, खूप छान होतो भात. इथं बटाटा घेतलेला आहे तो बी टाकून देते. पूर्ण मी साल काढलेली आहे बटाट्याची आणि मग तो चिरून घेतलेला आहे. आणि हे मशरूम बी टाकून देते बघा, कारण की आपल्याला पूर्ण परतून घ्यायचे आता. आणि हे ग्रीन पीस हा बी टाकून देते. आता हे पूर्ण मी असं मिक्स करून घेते. बघा नुसता मसाल्याचाच आलं लसूण खोबरं टाकाय ना वाटून आणि जिरी, त्याचाच एवढा सुंदर सुगंध सुटलाय बघा, पूर्ण असा दरवळलाय सुगंध. आता मी त्यात थोडे सुके मसाले टाकून देऊया आपण. हे बघा, हे सुके मसाले आता टाकून देऊया. पूर्ण सगळे अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे, कारण की आपल्याला जास्त तिखट बनवायची नाही आहे. आणि हे पूर्ण आता मी मिक्स करून घेते. अगदी भरपूर मटेरियल झाले. आता हे तांदूळ मी टाकून देते याच्यात. आणि हे बघा, ही मुठभर कोथिंबीर आहे ना, ही बी टाकून देते. कोथिंबीर मी भरपूर चिरलेली आहे. आता त्याला पर परत आपण असं पूर्ण हलवून घेऊया.
बघा किती छान दिसतोय, दिसतोय ना छान. हे बघा आता मी चांगला मोठा चमचा भरून हे गावरान तूप टाकणार आहे. गावरान तूप म्हणजे इतकं छान लागतं ना, त्याची चव बिव खूप म्हणजे अजून थोडंसं टाकते. आणि आमच्या घरात कसं आहे सगळ्यांनाच आवडतं. आणि हे माझं घरचंच आहे तूप बघा, अजिबात मी विकत आणत नाही. आता हे पूर्ण हलवून घेऊया. किती सुंदर सुगंध सुटलाय. आता मी याच्यात आहे ना गरम पाणी ओतणार आहे. गरम पाण्याने कसं होतं, लगेच त्याला उकळी बी येते आणि पटापट शिट्ट्या होतात. आपल्याला याच्या फक्त चार किंवा पाच शिट्ट्या करायच्या आणि पाणी बी मापात टाकायचं बघा. बस आता आपण त्याच्यात चवीनुसार हे बघा मी त्याच्यात मीठ टाकून देते चवीनुसार. उकळी बी आलेली आहे आपल्या पाण्याला, अगदी मीठ मापातच टाकायचं. एवढा सुंदर भात हा लागतो मैत्रिणी, एकदा करून बघा. आणि कुणी नवीन असेल ना त्यांनी मला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नक्की तुम्ही ही भाताची रेसिपी ट्राय करा. आता आपण याला झाकण लावून घेऊया. चला आता पाच सहा शिट्ट्या होऊ द्या. चला मैत्रिणी, आपला कुकर का गार झालेला आहे. आता आपण बघूया आपला भात कसा झाला आहे. वा बघा किती छान झाला आहे. हा हा हा, कसा वाटतं तुम्हाला भात हा? आता पूर्ण मिक्स करते तो. एवढं मटेरियल असल्यावर तो भात कसा होईल. आणि मशरूमचा भात म्हणजे अगदीच, याच्या आधी मी तुम्हाला भात दाखवला होता मैत्रिणींनो, तो राजम्याचा दाखवला होता, वल्ला राजमा. आणि हे मी तुम्हाला ह्यावेळेस मशरूमचा भात दाखवला आहे. आता हे बघा मी तुम्हाला काढून दाखवते. तो मसाल्याचा फ्लेवर वगैरे एकदम छान अप्रतिम अगदी आपला भात झाला आहे. हे तेजपत्ता, दालचिनी. आता सांगा मला कसा झाला आहे भात. नक्कीच आवडला तर मला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा की ताई भात कसा झाला आहे. चला मग उद्या असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.